2025 भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. तद्वतच आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. तर या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व मान्यवर यांना मी अशी विनंती करतो की या ठिकाणी स्टेजवर स्थानापन्न व्हावं.
सगळे दागिने घालून कपाळाला कुंकू नसतंय,
देशामध्ये सरकार कुणाचंही असो,
कंचन,
पण ते सरकार चालतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेवर.
नको ते कंचन ते अंगभूषण.
तर अशा या महामानवाची आज 134वी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामधील सर्व विद्यार्थी तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या हिवरा गावचे ज्येष्ठ नागरिक श्रीमान संपतनाना गुंजकर व या हिवरा नगरीचे उपसरपंच श्रीमान गोविंदरावजी गाडे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. कोटी कोटी कुळे उद्धारली भीमा तुझ्या जन्मामुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संपूर्ण जीवन चरित्राचा जर आपण अभ्यास केला तर त्यांनी आयुष्यभर जे काही दीनदलित आहेत त्यांच्या उद्धारासाठी खूप मोलाचं असं कार्य केलेलं आहे. आणि अशा या महामानवाला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
दिले मला दागिने, जसे ते गगन त्या माऊलीची माया, जसे ते गगन त्या माऊलीची माया, पण हवे मला कंपळीचं कुंकू पतिराया दागिने. घडीभर दागिने सोबती, माझ्या जीवनाचे सोबती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ श्रद्धांजली अर्पण करायची. त्यानंतर जे काही विद्यार्थी प्रतिनिधी आहेत, आपलं सौभाग्य हे हाच खरा दागिना आहे. हे या गीतामधून खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी वामन भाऊंनी या ठिकाणी मांडलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाच्या सांगतेकडे आपण जात आहोत. आमच्या शाळेचे शिक्षक श्रीमान कवाळे सर यांना मी अशी विनंती करतो की या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं. त्यानंतर खाऊचं वाटप होईल. सर्व पाहुण्यांना नम्र विनंती आहे की त्यांच्यासाठी चहाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी चहा घेण्याची व्यवस्था केलेली आहे. विद्यार्थी प्रतिनिधी
दिगंतात वाहे,
प्रतीक्षा या दोन्ही विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन करावं.
त्यानिमित्त मी त्यांच्या प्रतिमेस प्रथम